श्री शिवाय नमस्तुभ्यं, harhar Mahadev. नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचे सर्वांचे आपल्या adhyatmik ShivPuran या चॅनलवरती. देवादिदेव महादेवांचा जन्म कसा झाला, त्यांचे जन्मदाते पिता वडील कोण, पौराणिक कथा, तसेच श्रावण महिन्यातील हे सात उपाय करा, तुम्हाला जे हवे ते मिळेल. आजच्या व्हिडिओमध्ये आपण शिवाची उपासना आराधना करण्याआधी शिवभक्ताला काही गोष्टी माहीत असणे अत्यंत आवश्यक आहे. महादेवाची उपासना केल्यास मनोकामना पूर्ण होतातच, तसेच वैवाहिक जीवनातील सर्व समस्या देखील दूर होतात अशी श्रद्धा आहे आणि स्त्रियांना अखंड सौभाग्यसुद्धा प्राप्त होत असतात. आज मी आध्यात्मिक पुराणातील भगवान शिवशंकरांचा जन्म कसा झाला, त्यांचे जन्मदाते वडील कोण हेच या छोट्याशा कथेतून तुम्हाला सांगत आहे. भगवान शिवाबद्दल असं बोललं जातं की भगवान शिव त्रिलोकच्या आधी आणि अंतचे देवता आहेत, ज्यांच्या पुढे जगातील सर्व शक्ती असफल होते. पण तुम्हाला माहीत आहे का भगवान शिवाचा जन्म कसा झाला होता, त्यांची माता कोण आहे, पिता कोण आहे, त्यांना त्यांनी कोणापासून त्यांची शिक्षा प्राप्त केली आणि कोणाकोणाला शिक्षणाचे ज्ञान दिले होते. तर चला तर मग या व्हिडिओच्या माध्यमातून आम्ही तुमच्या या प्रश्नांची उत्तरे देणार आहोत, त्यामुळे प्लीज स्किप न करता पूर्ण व्हिडिओ पाहायचा आहे. मैत्रिणींनो, सगळ्यात आधी भगवान शिवाशी निगडीत पहिली कहाणी म्हणजे शिवपुराणातील एक लोकप्रिय कथेबद्दल बोलणार आहोत. शिवपुराणानुसार भगवान शिवांना स्वयंभू मानले जाते. याचा अर्थ असा आहे की भगवान शिवाचा जन्म स्वयं झाला होता. यामध्ये एक गोष्ट तर क्लिअर होते की त्यांची ना माता आहे ना पिता आहात. या कारणामुळे भगवान शिव पंचतत्वांच्या पुढे आहेत. या कारणामुळे त्यांना मृत्यूचे भय पण नाही आणि त्यांचा मृत्यू हा कधीच होणार नाही. पण आता बोलूया विष्णू पुराणातील सांगितलेल्या भगवान शिवाच्या जन्माच्या कहाणीबद्दल. विष्णू पुराणात सांगितले गेले आहे की भगवान विष्णूच्या माथ्यावरच्या निघणाऱ्या तेजापासून भगवान शंकरांची उत्पत्ती झाली आणि त्यांच्या नाभीतून निघणाऱ्या तेजापासून कमळावर बसलेल्या ब्रह्मदेवाची उत्पत्ती झाली. पण दुसरीकडे भगवान विष्णूच्या जन्माची गोष्ट शिवपुराणात अशी सांगितली आहे की एके दिवशी भगवान शिव त्यांचे गुडघे चोळत होते. त्यांच्या गुडघ्याच्या निघणाऱ्या मळापासून भगवान विष्णूंचा जन्म झाला होता. जर असे असेल तर विष्णू पुराण आणि शिवपुराण एकमेकांपासून खूपच वेगळे आहे. या कथा वाचून भगवान शिवांच्या जन्माची आणखीन एक गोष्ट खूपच महत्त्वाची आहे. तुम्ही त्या कधी ना कधी ऐकल्याचे असतील. मी म्हणजे ती एके दिवशी ब्रह्मदेव श्री विष्णू यांच्यामध्ये भांडण चालू होते की सर्वात श्रेष्ठ कोण आहे. तेव्हा भगवान शिव एका जवळ असलेल्या खांबाच्या रूपात त्यांच्यामध्ये आले. ते दोघेही रह दोघेही रहस्याला पाहून चकित झाले. तेव्हा त्या खांबातून आवाज आला, या खांबाचा अंतिम भाग कोण शोधेल तोच सर्वात श्रेष्ठ. असे ऐकताच ब्रह्मदेवांनी पक्षाचे रूप घेतले आणि खांबाचा वरचा भाग शोधण्याकरता निघाले. श्री विष्णू वराहाचे रूप धारण करून खांबाच्या खालचा भाग शोधण्याकरता निघाले. बराच वेळ शोधूनही दोघांनाही खांबाचा शेवट मिळाला नाही व दोघांनाही हार मानली. तेवढ्यात भगवान शंकर मूळ रूपात प्रकट झाले. भगवान विष्णू आणि महादेवांनी हे मान्य केले की सर्वात श्रेष्ठ शिवशंकरच आहे, त्यापेक्षा मोठी शक्ती या जगात नाही. तसेच शिवपुराणात सांगितलेल्या खांबानुसार हे स्पष्ट आहे की भगवान शिवाचा न जन्म झाला होता ना त्यांचा अंत आहे. आणखी एक कारण म्हणजे शिवशंकरांना स्वयंभू म्हटले आहे, त्यामुळे त्यांचा अंत अंतच नाही, हे अमर आहेत. आता आणखीन एक गोष्ट ती म्हणजे ब्रह्मदेव शिवशंकरांचे पिता आहेत की नाही हे कथा लोकांमध्ये खूप प्रसिद्ध आहे. या पाठीमागे विष्णू पुराणातील एक पौराणिक कथा आहे, ज्यांच्या अनुसार धरती, आकाश, पाताळ म्हणजेच पूर्ण सृष्टी जलमग्न म्हणजेच पाण्यामध्ये बुडलेली होती. तेव्हा भगवान विष्णूंना सोडून कोणताही जीव या संसारात नव्हता. तेव्हा केवळ श्री विष्णूच आपल्या शेषनागावर झोपलेले दिसत होते. त्यानंतर त्यांच्या नाभीतून कमळाच्या दांडीवर ब्रह्मदेव प्रकट झाले. श्री विष्णू व ब्रह्मदेव या सृष्टीशी निगडीत होते गो निगडीत गोष्ट बोलत होते. तेव्हा महादेव प्रकट झाले. तेव्हा ब्रह्मदेवानी त्यांना ओळखले नाही म्हणून महादेव रुसले. महादेव रुसल्यामुळे श्री विष्णूंनी ब्रह्मदेवांना द्रेव दिव्यदृष्टी प्रदान केली. त्यानंतर ब्रह्मदेवांना आपली चूक कळाली आणि महादेवांची क्षमा मागत त्यांनी त्यांच्या पुत्ररूपात जन्म घेण्याचा आशीर्वाद मागितला. भोलेनाथांनी त्यांची प्रार्थना मान्य करून त्यांना आशीर्वाद दिला. नंतर जेव्हा ब्रह्मदेव सृष्टीची रचना करत होते तेव्हा त्यांना एका बालकाची गरज भासली. तेव्हा त्यांना महादेवाचा आशीर्वाद आठवला. त्यासाठी ब्रह्मदेवांनी तपस्या केली. त्यानंतर भगवान शिव रडत त्यांच्या मांडीवर जन्माला आले. हे महादेवाचे एक मात्र बालक रूप आहे. जेव्हा ब्रह्मदेवांनी त्यांना रडण्याचे कारण विचारले तेव्हा ब्र त्यांनी सांगितले की त्यांचा कोणताच नाव नाही. तेव्हा ब्रह्मदेवांनी त्यांचं नाव रुद्र असे ठेवले. रुद्र म्हणजे रडणारा, पण त्यांना ते नाव आवडले नाही. अशा तऱ्हेने महादेवांना गप्प करण्यासाठी ब्रह्मदेवांनी शिवजींना एकशे आठ नावली नावे दिली. रुद्र, शर्व, भाव, उग्र, भीम, पशुपती, ईशान व महादेव यासारखी ती नावे आहेत. आणि शिवपुराणाच्या अनुसार त्यांची ही नावे पृथ्वीवर लिहिली गेली. यानंतर गोष्ट येते श्रीमद्देवी महापुराणाची. श्रीमद्देवी महापुराणामध्ये भगवान शिवाच्या माता व पिताबद्दल सांगितले आहे. श्रीमद्देवी महापुराणाच्या अनुसार एका एकदा नाराज नारद मुनींनी आपल्या पिता म्हणजेच ब्रह्मदेवांना विचारले की या सृष्टीचे निर्माण कोणी केले आहे? भगवान शिव, श्री विष्णू व आपले माता पिता कोण आहेत? तेव्हा ब्रह्मदेवाने नारद मुनींना देवाच्या जन्माबद्दल सांगितले. जे सांगितले ते खरंच आश्चर्यजनक आहे. त्यांनी सांगितले की देवी दुर्गा व शिवस्वरूप ब्रह्मा यांच्या योग योग.
मधून ब्रह्मा, विष्णू, महेश यांचा जन्म झाला होता. याचा अर्थ प्रकृतीचे रूप घेऊन मा दुर्गाच त्यांची माता आहे, म्हणजे काल सदाशिव त्यांचे पिता आहेत. यासोबतच श्रीमद देवी महापुराणामध्ये श्री विष्णू आणि ब्रह्मदेवामधील झालेले भांडणाची गोष्ट आहे, ज्यांच्या अनुसार श्री विष्णू आणि ब्रह्मदेवामध्ये भांडण झाले. यामध्ये वाद चालू होता तेव्हा ब्रह्मदेव म्हणाले की हे सृष्टी मी बनवली आहे आणि मीच प्रजापती आहे. उत्तरार्थ विष्णू म्हणाले, मी तुमचा पिता आहे, कारण तुम्ही माझ्या नाभीतून निघणाऱ्या कमळातून जन्मले आहात. आणि हळूहळू हा वाद वाढत गेला. त्यानंतर या दोघांचे वाद ऐकताच सदाशिव तेथे पोहोचले व म्हणाले, मी पुत्रांनो, मीच तुम्हा दोघांना संसार घडवण्याचे व सांभाळण्याचे केवळ दोनच कार्य दिले आहेत. या प्रकारेच मी शंकर आणि रुद्राला संहार आणि तिरोगतीचे काम दिले आहे. यासोबतच त्यांनी सांगितले की माझे पाच मुख आहेत. एका मुखातून आकार, दुसऱ्या मुखातून उकार, तिसऱ्या मुखातून मुकार, चौथ्या मुखातून बिंदू व पाचव्या मुखातून नाद म्हणजेच शब्द प्रकट झाले आहेत. याचा याच पाच मुखांना जोडून बघितले तर एक अक्षर ओम बनते, ज्याला आपण आज सगळे भगवान शिवाचा मूळ मंत्र मानतो. एवढे बोलल्यावर श्री विष्णू आणि ब्रह्मदेवांनी कळून चुकले की महादेवापेक्षा ज्याचा शक्तिशाली या दुनियामध्ये काहीच नाही. त्यांनी भगवान शिवांना प्रणाम केले व निघाले. चला तर मग आता तुम्ही महादेवाबद्दल एवढे जाणून घेतले आहे, तर तुम्हाला माहीत आहे का त्यांनी शिक्षा कुठे घेतली, त्यांचे गुरु कोण आहेत व त्यांनी त्यांचे शिक्षण कोणास प्रदान केले? चला तर मग जाणून घेऊया. तर एका भगवान शिव स्वयं या संसाराचे गुरु आहेत, ज्यांनी या संसारात गुरु शिष्याची परंपरा चालू केली. आता जाणून घेऊया की भगवान शिव कोणाचे गुरु होते. हिंदू धर्मातील ग्रंथानुसार शिव आणि ब्रह्मदेव या सृष्टीतले पहिले गुरु आहेत, ज्यांनी गुरु शिष्याच्या नात्याची सुरुवात केली. ब्रह्मदेवानी त्यांच्या दोन मानसपुत्रांना शिक्षा प्रदान केली, तर भगवान शिवांनी त्यांचे ज्ञान केवळ त्यांच्या सात शिष्यांना दिले होते आणि ते ज्या सात शिष्यांचे गुरु होते त्यांना आज आपण सप्त ऋषीच्या नावाने ओळखत आहोत. ही होती महादेवाच्या जन्माची कहाणी. आता बघूया उपाय. एक, श्रावण महिन्यातील नियम. दोन लोटे जल घेऊन देवाधिदेव महादेवाच्या समोर जावे. अशोक सुंदरीच्या स्थानापासून दोन्ही लोट्यातील धार एकसाथ समर्पित करायला प्रारंभ करावे. समर्पित करत करत अखंड धार भगवान शंकराच्या शिवलिंगावर घेऊन सोडावी. श्रावण महिन्यात जर आपण मात्र सात दिवस लगातार आपण जल समर्पित केले तर देवाधिदेव महादेवाच्या कृपेने तीन चार महिन्यामध्ये आपल्याला नक्कीच शुभ फळ आणि शुभ सूचना आपल्याला प्राप्त होईल. नंबर दोन, श्रावण महिना आला की तोडले जातात बेलपत्र. खूप काही लोक असे आहेत की पूर्ण फांदी तोडून आणतात आणि बेलपत्र तोडून घेतात, फांदी फेकून देतात आणि ते बेलपत्र सगळीकडे वाटत फिरतात. श्रावण महिन्यामध्ये जेव्हा बेलपत्र तोडले जाते, म्हणजे बेलपत्र वृक्षाचे पान तोडले जाते, फांदी तोडू नये. नंबर तीन, श्रावणातील पहिल्या दिवशी एक बेलपत्र भगवान शिवाला आपली मनोकामना पूर्ण होण्यासाठी किंवा रोग दोष बिमारी त्रास दूर करण्यासाठी एक बेलपत्र तुमच्याकडे नसेल तर मंदिरातील शिवलिंगावर अर्पण केलेले बेलपत्र उचलून घेऊन ते पाण्याने स्वच्छ धुवून परत शिवलिंगावर पूर्ण श्रद्धेने भक्तीने अर्पण करू शकता. नक्कीच भोलेनाथ तुमच्या भक्तीवर प्रसन्न होतात. नंबर चार, श्रावण महिन्यामध्ये जर तुम्हाला असं वाटत असेल की माझे दुःख संपत नाही तर तुमच्या घरात कोणत्याही झाडाची कुंडी असेल तर त्यातील मातीने शिवलिंग बनवावे. त्यामध्ये जलाधारीची जरूरत नाही, केवळ शिवलिंगाची आकृती बनवावी. त्या शिवलिंगाचे पूजन करून पाणी समर्पित करून प परत पंधरा ते वीस मिनिटांनंतर ते शिवलिंग त्याच मातीत विसर्जन करून घ्यावे. देवादिदेव महादेव नक्कीच आपले सर्व दुःख कष्ट संकट दूर करतात. नंबर पाच, जर तुमचा व्यापार चालत नसेल, नोकरी मिळत नसेल तर सतत आजारपण असेल किंवा कोणताही मोठा आजार असेल तर श्रावण महिन्यामध्ये कोणतेही एका सोमवारी शिवमंदिरामध्ये शिवालयात गंगाजल घेऊन जावे. शिवमंदिरामध्ये थोडेसे गंगाजल नंदीला समर्पित करावे, थोडेसे गंगाजल अशोकसुंदरीला समर्पित करावे. करत असताना मनामध्ये सदैव ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करावा. थोडेसे गंगाजल गणेश आणि कार्तिक यांना समर्पित करावे. थोडेसे गंगाजल जया, विषहरा, श्यामलीवारी, दोतली आणि देव यांना समर्पित करून थोडेसे गंगाजल भगवान शिवशंकराच्या कंकरवर समर्पित करावे आणि थोडेसे गंगाजल परत घरी घेऊन यावे आणि ते गंगाजल घरी आणून आजारी व्यक्तीला पिण्यास द्यावे किंवा तुम्हा तुम्हाला स्वतःलाही काही अडचण असेल तर तुम्ही स्वतः प्यावे. असे सलग तीन दिवस करावे. नक्कीच देवादिदेव महादेवांची कृपादृष्टी तुमच्यावरती राहते, त्यांचा चांगला आशीर्वाद तुमच्या पाठीवर सदैव राहतो. सहा, शिवमहापुराणामध्ये सांगितले आहे की भगवान शिवशंकरावर एकशे आठ कोणतीही वस्तू श्रावण महिन्यामध्ये समर्पित केली पाहिजे असा नियम करायचा आहे. अखंड श्रावण महिन्यामध्ये तुम्हाला जी काही वस्तू अर्पण करायची आहे ते एकशे आठच समर्पित करायचे आहे. मग ते एकशे आठ तांदूळ असोत, एकशे आठ गुलाबाच्या पाकळ्या असोत, एकशे आठ मूग असोत, काही तुम्ही समर्पित करणार आहात तर एकशे आठ असा नियमच ठेवायचा आहे. आणि येणाऱ्या प्रत्येक श्रावण सोमवारी एकशे आठ वस्तू भगवान शिवशंकरांच्या शिवलिंगावरती समर्पित करायचे आहे. तर त्याचे कारण काय आहे तर स्कंद पुराणात सांगितले आहे की भगवान शंकराला श्रावण महिन्यामध्ये आपण एकशे आठ वस्तू समर्पित केल्या तर भगवान शिवशंकर त्यांचे लाखो करोडो करून शिवभक्तांना सुख समाधान ऐश्वर पूर्ण वर्षामध्ये प्रदान करतात. सात, श्रावण महिन्यातील दशमी तिथीला शमीचे अकरा, एकवीस, एक्कावन्न पाने घेऊन मधात बुडवून भगवान शंकराच्या शिवलिंगावर त्या पानांनी शृंगार करावा, म्हणजेच ते पान सर्व समर्पित करावे. लिंगपुराणात असे विशेष म्हटले आहे की आपण जेव्हा शमीपत्र मधात बुडवून शिवलिंगावर समर्पित करतो तर तेव्हा भगवान महादेव आपल्या प्रत्येक कर्जातून मुक्त देत मुक्तिदा देतात आणि आपल्या काही ना काही कर्ज फेडण्यासाठी मार्ग खुले करतात. तर मैत्रिणींनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला आत्ता लगेच शेअर करून सबस्क्राईब करा. शिव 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 ओम नमः शिवाय. धन्यवाद.